नमस्कार आपण पाहत आहात तुफान क्रांती न्यूज गावामध्ये कुठं पन्नास लीड आहे कुठे शंभरच आहे कुठं पाचशेच आहे कुठे बाराशेचा आहे जेवढा आकडा आहे आपल्या मतदानाच्या लेडचा तेवढी झाडे आपण त्या गावामध्ये लावून एक वेगळा आदर्श ज्यावेळेस अर्ज भरला त्यावेळेस अर्ज भरण्यापूर्वी आणि अर्ज भरल्यानंतर सात आठ दिवस भर तालुक्यातले पक्षाची ज्येष्ठ मंडळी विचारमंथन करत होती की हा एवढा मोठा खर्च या निवडणुकीचा आणि कशा पद्धतीने आपल्याला तो फिरवणार आपल्या पक्ष गरीब आहे पक्षाकडून पक्षा निधी येत नाही पण आम्हाला खात्री होती विश्वास होता सोनक्यातला एक लहान मुलगा आहे सातवीचा गणेश माळी नावाचा आमचा सहकार्य त्याच्या सातवीच्या मुलाने मागच्या तीन वर्षाची जी काही आर्थिक साठवण होती त्याची पुंजी होती ती आम्हाला आबासाहेबांचा विचार टिकवण्यासाठी आणि शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार दररोज सकाळी साडेसहा सहा, सहा वाजल्यापासून नऊ दहा वाजेपर्यंत या मतदारसंघातल्या आणि मतदारसंघाच्या बाहेरच्या बऱ्याचशा आबासाहेबांवरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी स्वतःची कुणी मका विकली कोणी मिरच्या विकल्या अशा पद्धतीनं स्वतःच जे काही पिकवलेलं धान्य आहे ते विकून पाचशे शंभर हजार पाच हजार अशा पद्धतीने मदत केलेली आहे काही लोकांनी मेंढो विकली काही लोकांनी शेरड विकली म्हणजे एवढा स्वतःच्या कुटुंबाचा संसाराचा विचार न करता हा पक्ष हा विचार टिकला पाहिजे याच्यासाठी रात्र दिवस तुम्ही झटलेला आहात यामध्ये तरुण मंडळी आहे मध्यम वयाची लोक आहात ज्येष्ठ मंडळी आहे विशेष करून या महिला माता बहिणींच मनापासून अंतकरणपूर्वक आम्हा तालुक्याच्या वतीन मतदारसंघाच्या वतीनं आम्ही आभार मानतोय कारण मागच्या पंचावन्न वर्षात म्हणजे मी ऐकतोय कारण मी नवीन आहे पंचावन्न वर्षात जेवढ्या ताकदीनं ऍक्टिव्हपणे महिला फेरत होत्या त्याच्या कैकपटीनं ज्यावेळेस आपली अडचणीचा काळ होता त्यावेळेस मुलं बाळ सोडून महिनाभर तुम्ही पक्षासाठी आणि आबासाहेबांचा जाऊन साडेतीन वर्ष झाली आपण हा ही लढाई ही आपली एक स्वाभिमानी विचाराची लढाई होती आणि तो टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले आणि आज या मतदारसंघावर लाल गावटा फडकताना माझं मन भरून येत की ज्या तळागाळातल्या लोकांची आबासाहेबांनी सेवा केलेली आहे आणि आबासाहेबांच्या निधनानंतर ज्या माणसाने तीन तीन चार चार पिढ्यांची सेवा केली त्या माणसाला हावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी तुम्ही घराघराचा विचार न करता दिवस मागचा एक महिना तुम्ही पळाला कष्ट घेतलं पण हे सर्व श्री हय हा विजय तुम्हाला सर्वांना समर्पित करतो आणि आजपासून आत्तापासून आम्ही आता थोड्या वेळ संपीट घेतोय तुम्ही सर्वजण आमदार आहात जीवा जीव असेपर्यंत लोकांनी आपल्या या विजयासाठी कष्ट घेतले डिरेक्टली इनडिरेक्टली तर सर्वांना सांगणार आहे ज्यावेळेस ते सर्टिफिकेट घेईल त्यावेळेस त्या क्षणापासून या तालुक्यातली बेकायदेशीर वाढूक बंद होईल पद्धतीनं ज्या ज्या पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेबांनी पंचावन्न वर्ष हा तालुका आणि मतदार मतदारसंघ जपला शांतता सुसंस्कृतपणा कुठेही गुंडगिरी नाही फरकशाही नाही आणि दादागिरी नाही त्याच पद्धतीने भविष्य काळात हा पुढचे पाच वर्ष अशोकराव थांबा पुढचे <laughs> पाच वर्ष हो आपण चांगल्या पद्धतीने या तालुक्याची सेवा करूया आणि ज्या ज्या सहकार्यांनी बाबुराव भाऊ सारख्या ज्येष्ठ वडीलणाऱ्या माणसांनी आपल्याला मदत केलेली आहे भविष्यकाळामध्ये ज्या ज्या गावामध्ये आपल्याला सहकार्य करणाऱ्या संघटना आहेत पक्ष आहेत त्यांना विश्वासात घेऊन शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना राजकारण आणि समाजकारण करायचं निश्चितपणे तुम्ही सर्वजण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि विशेष करून ज्या माऊलीने बाई बाई साहेबांनी मागची पाच वर्ष स्वतःचे बाबासाहेबांच्या शेवटच्या काळातला पराभव पाहिल्यानंतर जे या, या देशमुख कुटुंबाने जे काही सहन केलं ते सर्वात जास्त बाई साहेबांनी सहन केलेलं आहे आणि त्या माय आपण सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन केलं <laughs> तेवढा धाडसाने आमच्या सारख्या तरुणांच्या पाठीशी तुम्ही सर्वजण भाईसाहेब आमचं कुटुंब आणि सर्वात महत्वाचं मागच्या वेळेसचे उमेदवार माझे भाऊ आणि ते दादांनी खूप मोठा त्याग केलेला आहे निश्चितपणे या एक पाऊल ज्यावेळेस माणूस महाग घेतो त्यावेळेस भविष्य काळात त्यांना चार पावलं पुढं चालण्याची संधी कोणीही गोंधळ गडबड न करता शांततेत गावात गेल्यानंतर सुद्धा मिरवणूक काढणार असाल तर शांततेत काढायची कोणाच्या घरासमोर गुलाल टाकण्याचा प्रकार करू नका कोणाच्या घरासमोर साठी फटाकड्या वाजवण्यासारखा प्रकार करू नका एवढी कळकळीची विनंती करतो आपण सर्वजण खूप ताकदीनं या निवडणुकीसाठी पाठीशी राहायला परत एकदा तुमचा अंधकरणपूर्वक आभार मानतो आणि